आणि म्हातारपणात तोंडात दात नसतात, डोळ्यांनी दिसत नाही, कानानं ऐकू येत नाही, दात पडतात. राम म्हणायच्या ऐवजी याम येते तोंडात. बरोबर आहे का नाही?
क्या बात आहे. बघितलं काय म्हण मावशी म्हटल्या की दात पडल्यानंतर वारी केल्यानंतर राम म्हणल्यावरती यम म्हणणार आणि यम आला तो घेऊन जाणार.
होय.
तरुणपणी वारी करा, नाहीतर लवकर जा.
होय.
बघा, एका शब्दात सांगा. आजींसाठी एकदा टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. तर मला वाटतं हा, चला.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, बाळासाहेब मोहितेंचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
या बरं, जोरदार टाळ्या मावशींसाठी. चला, अजून कोण घेते? अजून कोण घेते?
अरे घेऊ का?
हा, चालतंय की.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते सुपाने, बाळासाहेब मोहितेंचं नाव घेते लक्ष्मीच्या रूपाने.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या मावशींसाठी. चला, अजून कोण घेते? उखाणा.
महादेवाच्या
अजून एक घेऊ का?
माईक जवळ पकडायचं, हे जवळ जवळ.
इंद्रायणीच्या काठी श्रीकृष्ण वाजतो बासरी, सुखी आहे बाजीराव काटकरचं नाव घेतो, सुखी आहे मी सासरी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. बघा यांच्या अजिबात करणं बसेल ना. हा, बोला.
घ्या तुम्ही.
बघा, घ्या.
लाजाच्या एवढं का?
यमुनेच्या काठी कृष्ण वाजवितो पवा, नारायण मिस्त्रीचं नाव घेतो, गोड आशीर्वाद द्यावा.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. इथे जरा बरं ते जवळ. किती वारी मावशी तुमची? माईक मध्ये सांगा, माईक मध्ये सांगा. यात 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 सांगायचं. यात, यात
किती झालं असं? 20-25 झाले असं.
वीस पंचवीस झाले.
होय.
वारीतला एखादा अनुभव सांगायचा असेल, आता ती तरुणाई जी बघतीये, तर वारी का करावी?
तुम्ही सांगा.
मला येत नाही म्हणा, तुम्ही सांगा.
मावशी, तुम्ही बोला.
माझा
आजी मोठ्याने एकदा म्हणायचं.